Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
आमचं एकच म्हणणं आहे की लाडकी बायको योजना. आपल्या समोर एक आव्हान आहे की अशा सगळ्या फसव्या घोषणा दोन तीन महिने पैसे वाटपही जोरात होणार. कोणीतरी एडिट केलेलं आहे, ते काही खरं नाहीये, एडिट केलेलं आहे, जो काय. तर मुख्यमंत्री सलमान खानला सांगतात की आता टोंगा टोंगा योजना चालू करणार आहे. वेगळ्या आता काका, लाडका काका, लाडकी काकी अशा सगळ्या योजना येण्याची शक्यता आहे. आमचं एकच म्हणणं आहे की लाडकी बायको योजना. तिच्यावर का अन्याय? सगळ्याच घरातल्यांना, मुलांना, बाळांना सगळ्यांना योजना काढतायत, पण माग किती ताकद आहे, आर्थिक बळ, तिजोरी, याचा हिशेब न करता पाहिजे त्या घोषणा आज दुर्दैवानं चालू आहे. आणि त्यामुळं आपल्या समोर एक आव्हान आहे की अशा सगळ्या फसव्या घोषणा दोन तीन महिने पैसे वाटपही जोरात होणार. माझ्या खात्यात पंधराशे रुपये आले, इतके आले, तीन हजार आले, सहा हजार आले, तेवढ्या पुरता माणूस खुशी होणार. पण आपल्याला आपला गेल्या दहा वर्षात महाराष्ट्रात बेकारी कमी झाली, बेकारी वाढली, रोजगार कमी झाला, आपली पोरं बाळं नोकऱ्या हिंडत फिरत होती, याचा काही विचार मायमाऊली करणार आहेत? आपल्या राज्यामध्ये महागाई वाढली, महागाई वाढली एवढी वाढली की आमच्या माऊलीला घर चालवणं मुश्किल झालं होतं. हे दहा वर्षात ज्यांनी दहा वर्षात अर्थसंकल्प मांडला त्यांना नऊ वर्षात ladki bahin yojana आठवली नाही, पण लोकसभा झाल्यानंतर यांना लाडकी बहीण योजना आठवली. म्हणजे दहा वर्ष तुम्हाला ही योजना आठवली नाही, आता लोकसभेत पराभव झाल्यावर तुम्हाला या योजना का आठवायला लागल्या? कारण तुमच्या लक्षात आलं की महाराष्ट्र आता आपल्याला सत्तेतून उतार करून देईल, आपल्याला महाराष्ट्रात पुन्हा सत्ता मिळणार नाही, म्हणून मग पाहिजे त्या घोषणा करा, अशी मानसिकता सध्याच्या महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांची. आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तुम्हाला विनंती करायची, अजून एक दहा पंधरा दिवस, महिनाभर आणखीन काही योजना येतील. लोकांना तुम्ही जर बूथ कमिटी असतील तर त्या बूथ कमिट्याचं प्रशिक्षण करा आणि समजावून सांगा, हे घरात जाऊन असं सांगा की हे चुकीचं आहे, हे खोटं आहे. या स आता काय भाषण मी परवा ऐकलं की हे आता आम्ही सुरू केलेलं आहे, पण हे सुरू केलेलं आहे ते चालू राहायचं असेल तर पुन्हा आम्हाला निवडून द्या.
म्हणजे आम्ही नाही निवडून आलो की या योजना बंद होतील अशी भीती दाखवायची काही गरज नाही. महाविकास आघाडी त्याच्या पुढे जाऊन लोकांना सोयीच्या योजना देणार आहे, त्यात काही चिंता करण्याची गरज नाही. त्यामुळे कृपा करून लोकांना, आमच्या माय माऊलींना समजावून सांगा की हे काहीच नाही, ह्याच्यापेक्षा उत्तम दिवस आणण्याचं काम आमची महाविकास आघाडी तुम्हाला करेल. महाराष्ट्रामध्ये रोजगार कमी झालाय, पोरांच्या हाताला कामं नाही, बेरोजगारांची संख्या वाढली आहे, त्याला महाविकास आघाडी उत्तर देईल, त्याचा मार्ग शोधेल, त्याचं भवितव्य जे अधांतरी चालत पडलेलं आहे ते दुरुस्त करण्याचं काम आमची महाविकास आघाडी करेल.